नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्य शासनाने मागे घोषणा केलेली योजना magel tyala saur krushi pump योजनेचे ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झालेले आहे. मित्रांनो, या योजनेमधून आता सर्व शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या क्षेत्रानुसार 3 HP, 5 HP तसेच 7.5 HP पर्यंत सौर कृषी पंप अनुदानावरती घेता येणार आहे. मित्रांनो, या योजनेबाबतचे GR सौर पंप क्षमतेनुसार शेतकऱ्यांना भरावा लागणारा लाभार्थी हिस्सा याबाबतची सविस्तर माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये magel tyala saur krushi pump योजनेकरिता ऑनलाईन अर्ज मोबाईलवरून स्वतः कसा सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता सर्वप्रथम तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही सौर कृषी पंप योजनेचा डायरेक्ट फॉर्मची लिंक सुद्धा ओपन करू शकता. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती अशा प्रकारे दिसत नसेल. अशा वेळी मित्रांनो, तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरती तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर या वेबसाईटला तुम्हाला खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी magel tyala saur krushi pump yojana असा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचे एक नवीन पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थी सुविधा म्हणून पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी अर्ज करा म्हणून पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज तुमच्या समोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वरती ही जी लिंक दिसत आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट हा फॉर्म तुमच्या समोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, आता आपल्याला हा फॉर्म magel tyala saur krushi pump योजनेकरिता भरून द्यायचा आहे. सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी या फॉर्ममध्ये तुम्हाला पहिला जो पर्याय या ठिकाणी दिसत आहे तो आहे paid pending AG connection consumer detail. मित्रांनो, हा पर्याय त्यांच्याकरिता आहे ज्यांनी पारंपरिक वीज कनेक्शन घेण्याकरिता अर्ज केलेला आहे, कोटेशन सुद्धा भरलेलं आहे, मात्र त्यांना अद्याप कनेक्शन मिळालेलं नाही. असे शेतकरी या ठिकाणी या पर्यायावरती अशा प्रकारे टिक करून या ठिकाणी खालील ही माहिती भरून या ठिकाणी सौर कृषी पंप योजनेकरता अर्ज करू शकतात. मात्र मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पारंपरिक वीज कनेक्शन करिता अर्ज केलेला नाही अशा शेतकऱ्यांनी मित्रांनो या ठिकाणी माहिती भरण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी असलेला हा छोटा चेकबॉक्स जो आहे यावरती टिक करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. अशा शेतकऱ्यांनी मित्रांनो हा पर्याय सोडून द्यायचा आहे. डायरेक्ट या फॉर्मला खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता अर्जदाराची सविस्तर माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो या ठिकाणी अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तालुका निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी गट नंबर म्हणजे जमिनीचा सर्वे नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. सब गट नंबर काही ठिकाणी असतात, तसे असतील तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता किंवा या ठिकाणी गट नंबर टाकल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला या ठिकाणी तुमचा गट नंबर दाखवेल, तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी टाईप ऑफ लँड दिलेला आहे. यामध्ये सेल्फ आणि शेअर्ड असे दोन पर्याय तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, सेल्फ आणि शेअर्डचा पर्याय असा आहे की स्वतःची तुमची जमीन असेल तर या ठिकाणी तुम्ही सेल्फ हा पर्याय निवडायचा आहे, नाहीतर सामूहिक सातबारा तुमचा असेल अशा वेळी शेअर्ड हा पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो ऑटोमॅटिक या ठिकाणी लँड ऑनर नेममध्ये तुमचं नाव तुम्हाला दिसून येईल, तर ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची जमीन एकूण किती आहे ते एकरमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अर्जदाराचं पहिलं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. अर्जदाराचं मधलं नाव सातबाऱ्या उतार्यावरती जसं असेल त्याप्रमाणे या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी आडनाव टाकायचं आहे. अर्जदार महिला असेल आणि विवाहित असेल अशा वेळी अर्जदार महिलेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पतीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी आडनाव टाकायचं आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी जेंडर निवडायचं आहे. महिला असेल तर फिमेल, पुरुष असेल तर मेल या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही SC ST category belong करत असाल अशा वेळी या ठिकाणी कास्ट कॅटेगरी पर्याय निवडलेला आहे. तुम्हाला जो पर्याय लागू होतो तो पर्याय या ठिकाणी क्लिक करून तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे. ईमेल ID तुमचा असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता किंवा नसेल तर आवश्यकता नाही. मित्रांनो ही माहिती भरून झाल्यानंतर या फॉर्मला तुम्हाला अशा वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी details of applicant, residential address and location म्हणजेच तुमचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. आधार कार्डवरती ज्याप्रमाणे तुमचा पत्ता असेल तसा पत्ता तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर या ठिकाणी घर क्रमांक, त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमचं गावाचं नाव या ठिकाणी निवडायचं आहे, तुमचा पिनकोड या ठिकाणी क्लिक करून निवडायचा आहे. त्यानंतर चालू स्थितीला मोबाईल क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ज्या ठिकाणी असा रेड मार्क दिलेला नाही ती माहिती भरण्याची आवश्यकता नाही. जसं की या ठिकाणी पॅन कार्ड नंबर विचारलेला आहे, याची आवश्यकता नाही. तुमच्याकडे असेल तर टाकू शकता, नसेल तर टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन ही माहिती अत्यंत काळजीपूर्वक तुम्हाला टाकायची आहे. मित्रांनो यामध्ये टाइप्स ऑफ इरिगेशन सोर्स विचारलेला आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही विहीर किंवा बोर किंवा शेततळे हा पर्याय तुम्ही निवडू शकता. जो पर्याय तुमच्या सातबाऱ्यावरती उपलब्ध आहे तोच पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. जसे की विहीर निवडत असाल तर विहिरीची नोंद ही सातबाऱ्या उतार्यावरती असायला हवी. त्यानंतर इरिगेशन मोड या ठिकाणी विचारलेला आहे. यामध्ये मायक्रो, ओपन आणि पाईप अशा प्रकारे तीन पर्याय आहे. तर या ठिकाणी ओपन हा पर्याय तुम्ही विहिरीकरता निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सिलेक्ट वॉटर क्वालिटी विचारलेला आहे. यामध्ये दोन पर्याय आहे, हार्ड आणि सॉफ्ट. तर कोणत्या प्रकारचं पाणी तुमच्याकडे आहे, सॉफ्ट पाणी असेल तर सॉफ्ट निवडू शकता, हार्ड वॉटर असेल तर हार्ड निवडू शकता. या ठिकाणी माझ्याकडे सॉफ्ट वॉटर या ठिकाणी माझ्या विहिरीला आहे. त्यानंतर irrigation source depth in feet, तुमची विहीर ही किती फुटाची खोल आहे तितका फूट तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जसं की बोर तुमचा जितका फूट खोल असेल तितके फूट या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक्झिस्टिंग फार्म पॉन्ड हा प्रकार विचारलेला आहे. तुमच्याकडे या आधी शेततळे आहे का, तर या ठिकाणी असेल तर यस, नसेल तर नो हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर खाली ॲग्रिकल्चर डिटेल्स विचारलेला आहे. यामध्ये क्रॉप टाईप प्रिव्हियस इयर, मागच्या वर्षी तुम्ही खरीप किंवा रब्बी यापैकी जे पिकं लावलेले असतील तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे आणि किती प्रकारचे पिकं तुम्ही लावलेली होती तितक्या नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जसे की 2 पिकं लावले असेल तर 2 क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर crop type last to last year यामध्ये तुम्हाला पर्याय निवडायचा आहे आणि इथं सुद्धा तुम्ही किती पिके लावलेली होती तो पर्याय या ठिकाणी नंबरमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर एक्झिस्टिंग पंप डिटेलमध्ये is existing pump user, तुमच्याकडे या आधी पंप होता का, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही नो हा पर्याय निवडायचा आहे. नो निवडल्यामुळे पुढची माहिती तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर रिक्वायर्ड पंप डिटेल या ठिकाणी विचारलेला आहे. या ठिकाणी रिक्वायर्ड पंप टाईप आहे, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही DC select करायचं आहे, एकच पर्याय आहे. त्यानंतर रिक्वायर्ड पंप सब टाईपमध्ये या ठिकाणी सबमर्सिबल आणि सरफेस असे दोन प्रकार आहे. सबमर्सिबल हा खाली विहिरीमध्ये मोटर असते आणि सरफेसमध्ये मोटर ही वरती जमिनीवरती असते. तर या ठिकाणी खाली पाण्यामधली जी मोटर असते विहिरीची तिला आपण सबमर्सिबल म्हणतो. तर सबमर्सिबल हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर रिक्वायर्ड पंप कॅटेगरीमध्ये या ठिकाणी वॉटर हा पर्याय निवडायचा आहे. रिक्वायर्ड पंप कॅपॅसिटी तुम्हाला या ठिकाणी 3 HP, 5 HP आणि 7.5 HP असे पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. तर मित्रांनो, तुमच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार या ठिकाणी पर्याय तुम्हाला दिसून येतील. जसे की या ठिकाणी माझ्याकरता 3 HP आणि 5 HP select होत आहे, मात्र 7.5 HP या ठिकाणी सिलेक्ट होत नाही, कारण माझं क्षेत्र कमी असल्या कारणाने या ठिकाणी मला दोनच पर्याय उपलब्ध आहे. तर या ठिकाणी मी 5 HP हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो, या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमची बँक अकाउंट डिटेल्स तुम्हाला भरायची आहे. यामध्ये सर्वप्रथम तुमच्या अकाउंट नंबर जे आहे, बँक खाते क्रमांक, तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बँक पासबुकवरती जे तुमचं नाव आहे ते नाव तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. कोड टाकून झाल्यानंतर सर्च बँक डिटेलवरती क्लिक केल्यानंतर बँक नेम ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. MICR code या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेला तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर ब्रांच सुद्धा या ठिकाणी आलेली दिसून येईल. जी माहिती येणार नाही ती माहिती मॅन्युअली तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ही माहिती टाकून झाल्यानंतर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 3 चेकबॉक्स दिसून येतील. या 3 चेकबॉक्सवरती तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी टिक करायचं आहे. टिक करून झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट हे PDF file स्वरूपामध्येच तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि PDF फाईलची साईज ही 500 KB पेक्षा कमी असायला हवी. तर मित्रांनो, आता डॉक्युमेंट कोणते अपलोड करायचे आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी सातबारा उतारा अपलोड करायचा आहे. अर्जदाराचं नाव त्यामध्ये असायला हवं आणि विहीर किंवा बोर ज्याकरता तुम्ही सौर कृषी पंप बसवत आहात त्याची नोंद सुद्धा त्या सातबारा उतार्यावरती असायला हवी. तसेच मित्रांनो, जर कधी तुमचं सामूहिक क्षेत्र असेल अशा वेळी तुम्हाला इतर सदस्यांची, इतर सामूहिक क्षेत्र धारण करत असलेले जे काही सहकारी आहे त्यांची NOC तुम्हाला द्यावी लागणार आहे. ती स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला द्यायची आहे. 200 रुपयाचा स्टॅम्प पेपर तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही चूज फाईलवरती क्लिक करून तुम्ही तुमचा सातबारा उतारा किंवा तुम्हाला या ठिकाणी NOC लागू होत असेल, सामूहिक क्षेत्र तुम्ही धारण करत असाल तर ते PDF मध्ये तुम्हाला या ठिकाणी फाईल तुम्ही सिलेक्ट करायची आहे आणि या ठिकाणी अपलोड या बटनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे अर्जदाराच्या पुढे आधार कार्डची कॉपी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक वरती आपण ज्या बँक खात्याची माहिती भरली त्या बँकेचं बँक पासबुकची कॉपी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो सुद्धा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अदर डॉक्युमेंट जर कधी मध्ये तुम्हाला जे काही लागू होतं ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे डार्क वॉटर शेड एरिया आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कन्सर्न डिपार्टमेंटचा NOC लागते, तर ती NOC तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. मात्र ही सर्व अर्जदारांना नाही, जे काही गावं डार्क वॉटर शेडमध्ये येतात त्यांनाच फक्त या ठिकाणी द्यावे लागणार आहे. अशा प्रकारे खाली सुद्धा या ठिकाणी agriculture land well water pump is shared then NOC म्हणजेच काय, तर तुमची विहीर किंवा जे काही तुमचं पाण्याचा सोर्स आहे तो सामूहिक असेल अशा वेळी इतर खातेदारांची सुद्धा तुम्हाला NOC या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्ही SC किंवा ST category belong करत असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी खाली तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन हा पर्याय दिसून येईल. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा हा अर्ज या ठिकाणी ऑनलाईन सबमिट होईल आणि तुमच्या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही यशस्वीरित्या अर्ज भरल्याचा मेसेज तुम्हाला प्राप्त होईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.